झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शेतात कामासाठी गेलेल्या 29 मजुरांना विषबाधा. शिंदखेडा तालुक्यातील चिरणे कदाने शिवारातील घटना. यंत्रणेची धावपळ, मात्र परिस्थिती नियंत्रणात. शिंदखेडा तालुक्यातील पाटण शिवारात महादेव भिलाटी व इतर भागात राहणारे आदिवासी शेतमजूर कामासाठी मुलाबाळांसह चिरणे कदाने शिवारात कामासाठी गेले होते. मात्र दुपारच्या वेळी त्यांना अचानक त्रास सुरू झाला. त्या ठिकाणी असलेले पाणी पिल्याने हा त्रास झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तब्बल 29 जणांना त्रास झाल्याने त्यांना तत्काळ शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात लहान मुलांचाही समावेश आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण काटे, डॉक्टर विनय पवार, स्वाती राजपूत व कर्मचाऱ्यांची तारंबळ उडाली. मात्र त्यांनी तत्काळ उपचार सुरू केले, त्यामुळे दुपारनंतर परिस्थिती नियंत्रणात आली. पंचायत समिती सभापती रणजित सिंग गिरासे, भाजपचे तालुका अध्यक्ष दीपक बागल, राजेंद्र मोरे, प्रकाश चौधरी, बाळासाहेब गिरासे, काँग्रेसचे विशाल पवार आदींनी रुग्णालयाकडे धाव घेऊन रुग्णांची विचारपूस केली. सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.